Smart Hawaman या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस आज दुपारनंतर पंचवीस ते तीस जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. मित्रांनो, आज राज्यामध्ये पावसाचा जोर हा मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जिल्ह्यात किती व कोठे पाऊस पडणार आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे संपूर्ण जिल्ह्यांची पावसाबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहतात परंतु व्हिडिओला लाईक करत नाहीत, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून करंट अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहता ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आज तेरा जुलै दोन हजार चोवीस आज दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पाहूत. तर मित्रांनो, सुरुवात करूयात आपण विदर्भापासून. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या विदर्भातील दहा जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर तसेच संध्याकाळी व रात्री मध्यरात्री भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता वाशिम, यवतमाळ, वर्धा, पुसद, वाकडी या ठिकाणी देखील भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आज पाहायला गेलं तर एकंदरीत विदर्भातील दहा दहा ते अकराही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, धुळे जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नाशिक, मनमाड, इगतपुरी या भागामध्ये देखील ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच इगतपुरी या ठिकाणी देखील अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सिन्नर, येवला या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात पाहायला गेले तर मराठवाड्यात देखील आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. आपण बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता दर्शवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, संपूर्ण राज्यात दुपारनंतर लगेचच पावसाला सुरुवात झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. केज, कलंब, वाशिम, वाशी, धाराशिव, तुळजापूर या भागात देखील अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. बीड, माजलगाव, केज, पैठण या भागात देखील आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळत आहे.
तर नांदेड, परभणी जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर संपूर्ण जिल्ह्यात आज पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. आपण पाहू शकता सोलापूर, इंदापूर, पंढरपूर, बारामती, करमाळा, दौंड, जेजुरी, श्रीगोंदा, जामखेड, नगर तसेच पाथर्डी या भागात देखील आपल्याला भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यात आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. त्याचप्रमाणे पुण्याच्या आसपासच्या भागात देखील ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्याचप्रमाणे कोकणपट्टीत तर सर्वच ठिकाणी पावसाचे प्रमाण वाढता वाढत असल्याचे दिसून येत आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या संपूर्ण भागात आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती.